जीवित प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनल लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद. देवाचे लोक कोण आहेत? देवाचे लोक हे वाक्य नेहमीच स्पष्ट नाते सूचित करते. देवाने उत्पत्ती 12वा अध्यायमध्ये अब्रामला नंतर अब्राहम आपला देश सोडून नवीन भूमीत जाण्यासाठी बोलावले, जे देव त्याला भविष्यात दाखवेल. जेव्हा अब्रामने आज्ञा पाळली तेव्हा देवाने उत्पत्ती 12वा अध्याय 2 वचन मध्ये म्हटले, मी तुला एक महान राष्ट्र करीन आणि मी तुझे नाव मोठे करीन आणि तुला आशीर्वाद देईन. हे राष्ट्र अक्षय राष्ट्र होईल. देवाचे लोक म्हणून नियुक्त केलेला पहिला गट. यशया संदेष्ट्याद्वारे देव इस्राएलला हे सांगतो, मी माझे शब्द तुझ्या तोंडात ठेवले आहेत आणि तुला माझ्या हाताच्या आच्छादनाखाली लपवले आहे, आकाश पसरवण्यासाठी आणि पृथ्वीचा पाया घालण्यासाठी. आणि सियोनला म्हणायचे आहे, तुम्ही माझे लोक व्हाल. यशया 51वा अध्याय 16 वचन, यहेज्केल 38वा अध्याय 14 वचन. मध्ये गोग या इस्रायलच्या शेजारी राष्ट्राला केलेल्या भविष्यवाणीत देव गोगला त्याचे लोक म्हणून पुष्टी करतो. परराष्ट्रीय विश्वासणाऱ्यांमध्ये वचन दिलेल्या मशिहावर विश्वास ठेवणाऱ्या यहुद्यांना देवाचे लोक मानले जाऊ शकते का? हो, येशू केवळ इस्रायललाच नव्हे तर संपूर्ण मानवजातीला वाचवण्यासाठी आला होता. रोम 1 अध्याय 16 वचन, 10वा अध्याय 12 वचन, गलती 3 अध्याय 28 वचन. देवाचा त्याच्या लोकांसोबतचा संबंध त्यांनी दिलेल्या बोलावणेपेक्षा अधिक आहे. ते त्याला आपला देव देखील म्हणतात. दावीद म्हणतो, हे माझ्या देवा, मला माहीत आहे की तू अंतःकरणाची परीक्षा घेतोस आणि सरळपणाने आनंदित आहेस. मी हे सर्व तुला मनापासून आणि स्वेच्छेने दिले आहे आणि आता मी आनंदाने पाहिले आहे की येथे उपस्थित असलेले तुझे लोक स्वेच्छेने भेटवस्तू तुला देतात. 1 इतिहास 29वा अध्याय 17 वचन. येथे देवाचे लोक त्यांच्या वंशापेक्षा स्वतःला देण्याच्या त्यांच्या इच्छेने ओळखले जातात. जो कोणी येशू ख्रिस्ताला तारणारा आणि प्रभू म्हणून स्वीकारतो तो देवाचे लोक बनतो. हे नाते मंडळीच्या सहभागातून किंवा चांगली कामे करून येत नाही. केवळ देवाचे अनुसरण करणे हा इच्छित निर्णय आहे. म्हणूनच 2 करिंथ 6वा अध्याय 16 वचन आणि मार्क 8वा अध्याय 38 वचन दोन्ही सूचित करतात की निर्णय घेणे आवश्यक आहे. आणि जेव्हा आपण देवाला स्वीकारण्याचा निर्णय घेतो तेव्हा तो आपल्याला स्वीकारतो. मग आपण खऱ्या अर्थाने त्याचे प्रजा आहोत. आमेन. प्रभू येशू ख्रिस्त आपणास खूप आशीर्वादित करू. आमेन.